नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना तीन गॅस सिलिंडरचे पुनर्भरण मोफत करून देण्यात येणार आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत. या योजनेच्या अटी कोणत्या आहेत, कोणते लाभार्थी पात्र होणार आणि या योजनेची कार्यपद्धती कशी असेल याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी चर्चा करूच. पण तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अश अशाच नवनवीन योजनांची आणि शासन निर्णयांची माहिती आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. मित्रो, या ठिकाणी आज बघू शकतो आपण तीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा हा शासन निर्णय असून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा शासन निर्णय आलेला आहे. आता यामध्ये केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सदर योजना mukhyamantri annapurna Yojana या नावाने राबवण्यात येणार असून लाभार्थ्यांची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी ही महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी या योजनेसाठी पात्र आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंबसुद्धा या योजनेस पात्र असणार आहे. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच अनुज्ञेय असणार आहे. तर ही झाली या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता. आता योजनेची कार्यपद्धती कशी असेल? प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरावयाची कार्यपद्धती. या, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फतच करण्यात येणार आहे. सद्यस्थितीत प प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी आठशे तीस रुपये ग्राहकांकडून घेतले जातात. तदनंतर केंद्र शासनाकडनं प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत तीनशे रुपये सबसिडी जी आहे ती लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे पाचशे तीस प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करायची आहे. लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावयाची आहे. तसेच सदर योजनेस ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही, ही एक अट त्यामध्ये दिलेली आहे. आता मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठीची कार्यपद्धती काय आहे ती बघूयात. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फतच करण्यात येईल. सदर योजनेस ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी मिळणार नाही. तर अशा ह्या दोन महत्त्वाच्या अटी या ठिकाणी आपण पाहू शकतो. तर असा हा शासन निर्णय मित्रो आपण बघत आहोत. याचा बऱ्यापैकी बऱ्याच कुटुंबांना नक्कीच आर्थिक लाभ होईल आणि जास्तीत जास्त फायदा होईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या पाहुण्यांना, आप्तेष्टांना, शेजाऱ्यांना, सगळ्या सोयऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबद्दल माहिती मिळेल आणि ते सुद्धा वर्षातून तीन गॅस सिलेंडरचं पुनर्भरण मोफत करून घेऊ शकतील. मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.